नाशिक जिल्ह्यात दोन दिवसांपूर्वी त्र्यंबकेश्वर इथं वार्तांकनासाठी गेलेल्या वरिष्ठ पत्रकार योगेश खरे आणि त्यांच्या समवेत असलेल्या दोन पत्रकार सहकारी अभिजित सोनवणे व किरण ताजने यांना पावतीच्या नावाखाली वसुली करणाऱ्या काही गुंडांनी बेदम मारहाण केली. यात किरण ताजने यांना जबर मार लागला असल्यानं त्यांना रुग्णालयात भरती करावं लागलं. ही घटना अतिशय निंदनीय असून समाजाला काळीमा फासणारी आहे. जिथं लोकशाहीचा आधार असलेला पत्रकारच सुरक्षित नसेल तर सामान्य नागरिकांचं काय होईल? म्हणून जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीनं या पत्रकारांवरील हल्ल्याचा तीव्र निषेध करण्यात आला व यातील दोषींवर कडक कारवाई करून अशा हल्लेखोरांचा तातडीनं बंदोबस्त करण्याची मागणी करण्यात आली आहे. यावेळी जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष हिरालाल चौधरी, समन्वयक विशाल माळी, योगेंद्र दोरकर, रमाकांत पाटील व वृत्तपत्र व वाहिनींचे प्रतिनिधी उपस्थित होते.
कुंभमेळ्याच्या वृत्त क- संकलनासाठी तीन पत्रकार गेले असता तेथील गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तींनी त्या तिघा पत्रकारांना जबर मारहाण केली. या मारहाणीच्या आम्ही Nandurbar जिल्हा मराठी पत्रकार संघातर्फे सर्व पत्रकारांमार्फत जिल्हाधिकाऱ्यांना आज निवेदन दिलं आणि तीव्र शब्दात आम्ही जाहीर निषेध केला आहे. या घटनेच्या निषेध करा तेवढा कमी आहे, परंतु दोषींवर तत्काळ कारवाई करावी अशी मी जिल्हा जिल्हा मराठी पत्रकार संघातर्फे व सर्व पत्रकारांच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही मागणी केली आहे की कठोर कारवाई करावी.